माऊली जय हरी विठ्ठल. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. आज आपण आषाढी वारी, आषाढी वारीचे महत्त्व आणि आषाढी वारी कशाला म्हणतात, वारीची परंपरा जी आहे ती कुठून चालत आलेली, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. आषाढी वारी, आषाढी वारी म्हणजे काय? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मुख्य मुद्दे पाहणार आहोत ते बघूयात. आषाढी वारी म्हणजे काय, वारीची सुरुवात कधी व कशी झाली, तिचा इतिहास, वारीत कोण सहभागी होतात, संतांचे पालखीद्वारे आगमन, संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर पालखी सोहळा, वारीत फड, दिंडी, झेंडे, अभंग, गाणे. 6 नंबरचा पॉईंट आहे वारीचा मार्ग, पंढरपूर वारीचा प्रवास, वारीचे धार्मिक आणि सामाजिक महत्त्व, विठ्ठल भक्तीचा भावनिक प्रभाव, आजकालची वारी, डिजिटल वारी, पोलीस सेवाभाव इत्यादी. आणि शेवटचा पॉईंट आहे वारीमधून शिकण्यासारखे काय. तर सविस्तर माहिती पाहूया आपण. आषाढी वारी म्हणजे काय? वारी म्हणजे वारंवार होणारा प्रवास. वारी म्हणजे वारंवार होणारा प्रवास. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीला विठ्ठलाच्या दर्शनासाठी हजारो भक्त पंढरपूरला पायी जातात, यालाच वारी म्हणतात. ही भक्तिभावाची परंपरा गेल्या अनेक शतकापासून सुरू आहे. वारीची सुरुवात कधी झाली? वारीची सुरुवात संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांपासून झाली. त्यांनी त्यांच्या भक्तांसोबत विठोबाच्या भेटीसाठी पंढरपूरची वारी सुरू केली. ही वारी पुढे पालखी सोहळा म्हणून प्रसिद्ध झाली. पालखी सोहळा म्हणजे काय? पालखी सोहळा म्हणजे संतांची पवित्र पादुका. भक्त त्या पालखीला डोक्यावरून घेऊन अभंग गात, झेंडे घेऊन आनंदात नाचत विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. दिंडी म्हणजे काय? दिंडी म्हणजे एक गट किंवा माळा असते, जी भक्तांची एक संघटना असते. प्रत्येक दिंडीमध्ये भक्त गाणं, भजन, आरती करत चालत असतात, पुढे चालतात. वारीचा मार्ग. संत तुकाराम महाराजांची पालखी पुण्याच्या देहूपासून सुरू होते. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून सुरू होते. दोन्ही पालख्या शेवटी पंढरपूर येथे एकत्र येतात. वारी सुमारे 250 ते 300 किलोमीटरचा प्रवास करते. नेक्स्ट पॉइंट is वारीचे महत्त्व. भक्त धर्मभक्ती आणि सामाजिक एकतेचे प्रतीक. जाती धर्माचा भेद विसरून सर्वजण एकत्र चालतात. वारीत सेवा, शिस्त, सहनशीलता आणि भक्तिभाव यांचे दर्शन घडते. नेक्स्ट पॉइंट is Vithoba म्हणजे कोण? विठोबा किंवा पांडुरंग हे भगवान श्रीकृष्णाचे रूप मानले जाते. भक्त त्यांना माऊली म्हणतात. वारीतील भक्त आणि आनंद. वारीतील भक्ती आणि आनंद. वारी ही केवळ धार्मिक यात्रा नसून ती एक आध्यात्मिक अनुभव असतो. अभंग, गाणं, टाळ, मृदुंग वादन आणि भक्तांचा प्रेमळ सहवास हीच वारीची खरी ओळख आहे. माऊली जय हरी विठ्ठल.
वारी, आषाढी वारी ही महाराष्ट्राची एक महान भक्तिपर्व आहे. संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर यांच्या पालखी हजारो भक्तांसह पंढरपूरकडे जातात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वारीचा इतिहास, मार्ग, भक्ती परंपरा, आजच्या काळातील महत्त्व. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आणि वारीमधून शिकण्यासारख्या ज्या काही गोष्टी आहे त्या गोष्टी आपण सविस्तर बघूया. वारीमधून शिकण्यासारख्या गोष्टी, पहिली आहे शिस्त, डिसिप्लिन. वारकरी कोणत्याही गोंधळाशिवाय ठरलेल्या वेळानुसार चालतात, एकाच तालात गातात, कोणतीही तक्रार नाही, फक्त भक्ती आणि शिस्त. वारी शिकवते, शिस्त म्हणजे खरे आत्मानुशासन. सेवाभाव, सेल्फलेस सर्व्हिस. वारीत लोक परस्परांची सेवा करतात. कुणी पाणी वाटतं, कुणी फळ रचतो, कुणी औषध देतो. सेवा करणे ही खरी भक्ती आहे, हे वारीतून उमगतं. सहनशीलता, that is called as patience. उन्हात, पावसात, धुळीत, वारा, थकवा असूनही वारकरी पुढे चालतात, कुठेही त्रागा नाही. सहन करायला शिका, विठोबा भेटेलच. समता व बंधुता, that is called as equality and unity. वारीत कुणाचाही भेद नाही. जात, धर्म, वय, लिंग काही फरक नाही. सर्वजण माऊलींची लेकरं. वारी सांगते, देवासमोर सर्वजण समान. नेक्स्ट is भक्तीचा खरा भाव, ट्रू डिवोशन. वारीत पैसा नाही, प्रसिद्धी नाही, केवळ निस्वार्थ भाव आणि प्रेम हीच खरी भक्ती. पैसा नाही, प्रतिष्ठा नाही, फक्त प्रेम हवं देवावर. नेक्स्ट पॉइंट is परस्पर सहकार्य, टीम स्पिरिट. वारी एकटा माणूस करू शकत नाही. प्रत्येक जण एकमेकांना मदत करतो, सगळं एकत्र चालतं. एकमेकांची साथ म्हणजेच वारी. स्वतःवर विश्वास. दुसरा पॉइंट आहे स्वतःवर विश्वास, सेल्फ बिलीव्ह. पायी 270 किलोमीटर चालून पंढरपूर गाठायचं हे कठीण असलं तरी वारकरी आत्मविश्वासाने पूर्ण करतात. देवावर श्रद्धा आणि स्वतःवर आत्मविश्वास असला की सर्व शक्य आहे. पर्यावरण प्रेम, रेस्पेक्ट फॉर नेचर. वारीत प्लॅस्टिक टाळले जाते, नैसर्गिक साधनांचा वापर होतो, स्वच्छता राखली जाते. प्रकृती ही आई आहे, तिची काळजी घ्या, असंच वारी सांगते. नेक्स्ट पॉइंट is सात्विक आनंद, प्युअर इनर जॉय. वारीत आनंद बाहेरून मिळत नाही, तो अभंग, गायन, भक्ती आणि माऊलीच्या नामात असतो. वारी शिकवते, आनंद म्हणजे अंतर्मनाला शांत सात्विक भाव. माऊली जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. अशा प्रकारे आपण संपूर्ण वारी, आषाढी वारी बघितली आहे, वारीचे महत्त्व. धन्यवाद माऊली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.